राम राम, जय खानदेश मित्रसन, दोस्त यूट्यूब चॅनल777 मा मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमनं सर्वांना हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रसन, व्यापारी मित्रसन, मी तुम्हाला दाखवणार आहे आता एक नंबर हायटेड जोड्या. या वेळेला जो आहेत ना, तर म्हणजे डायरेक्ट धुळाना व्यापारी वगैरे तेच ना बैल जोड्यात नाही, म्हणजे मी तुम्हाला माहिती गिरी दिसो आपला चॅनलना माध्यमातून. तर आपला चॅनलवर जर कोणी नवीन वगैरे असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरा नाही. तसंच म्हणजे आपला लाईव्ह वगैरे व्हिडिओ चालू आहे, तसं आपण बैल जोड्यात नाही वगैरे माहिती गिरी आपला चॅनलना माध्यमातून देखू शकतोस तुम्ही. एक नंबर क्वालिटी जोड्यात देखू शकतो तुम्ही, आपला लाईव्ह वगैरे व्हिडिओ चालू आहे. राम राम भाऊ, काय रेटला काय नवीन आणले का तुम्ही जोड्या, बैल जोड्या वगैरे आपल्या चॅनल?
नवीन आणले दादा, नऊ बैल आणले होते.
असा चोपडा बैल बाजारला फर्स्ट टाईम आहे तुम्ही?
हो, धुळ्याचे दादा.
धुळ्याचे आहे ना, व्यापारी आहेत ना? हा, शेतकरी मित्रांनो देखू शकता तुम्ही. कुठल्या कुठल्या जातीचे बैल जोडे आणले दादा?
हे नाव नागोरी, ते मावी शेऱ्यांमध्ये आणि ते मावी
हा, नागोरी, मावेत, शेऱ्या, तीन जातीचे बैल जोडे हा हा.
दिले आता.
तर शेतकरी मित्रांनो तुम्ही देखू शकता की एक नंबर क्वालिटी बैल जोडी हाय. कुठली जातीची दादा? नागोरी का? सर्व कामाला चालू आहे का? वखर नागर वगैरे? तसंच देखू शकता शेतकरी मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटी आहे, हाईटला पण चांगली आणि मोठा जातीने सर्व जोडी एकदम एकच सारखी आहे. देखू शकता तुम्ही, पहिले जोडी एकदम खालून वरून देखील तुम्ही. आपल्या चॅनलला लाईव्ह वगैरे व्हिडिओ चालू आहे, दोस्ती यूट्यूब चॅनल777 माध्यमातून. काय रेट लावा ना आला तुम्ही नागोरीना? 80,000 का सांगा ना. व्यवहार मग कमी होईल का 100%? असं का? दातले कशी जोडी? करदाते का? दात दाखवा बरं का एक मिनिट. बरोबर, करदाते. सर्व कामले चालू आहे म्हणजे मार्क्या बसान सर्व मालक तुम्ही. नाव काय तुमचं दादा?
विशाल पाटील.
विशाल पाटील, धुळे. मोबाईल नंबर काय आहे?
9284.
9284.
27.
27.
8550.
8550. शेतकरी मित्रसन, व्यापारी मित्रसन, भाऊन त्या व्यापारी आहेत, धुळाना आहेत. फर्स्ट टाइम आपला चोपडा बैल बाजार या ठिकाणी आले आहेत. तर त्याच नागोरी जातीन बैल जोडीत नाही वगैरे माहिती दिली दिली आपल्या चॅनलला माध्यमातून. तर तसं आपला त्यात ना बाकीना दावणले पण बांधलेली जोड्या, त्यात ना बाकीना जोडीत नाही पण माहिती दिली होती. हाही जोडीना 80,000 वगैरे सांगा ना, त्यांना व्यवहार मग 100% कमी होईल. विशाल भाऊ, जोडीना काय रेट लावा?
हिना सांगा ना 1 लाख 1 आहेत दादा.
1 लाख 1 एक म्हणजे सांगा ना. शेतकरी जर तर त्यांना व्यवहार मग 100% कमी होईल.
व्यवहार मग काय वांधा सांगा ना 1 लाख.
जात कोणती वाले?
मावी शेऱ्यास मारलाय.
मावी शहरात मग म्हणजे मिच्चेर आहेत थोडं.
हा, सहा दात तो करदात.
अहो इकडला सहा दात आहे, तो करदात आहे.
हा, करदात पूर्ण गॅरंटी. 10 रुपये 1 रुपया बेनावर आड्डी ना आकली उधार दिसू दादा.
आठ डे नाकली सण पैसा म्हणजे उधार.
1 रुपया बी बेनावर लेवानी तर आड्डीन मग पुरा पैसा लिहितो दाखली पुरा पैसा उधार.
असं देखू शकता शेतकरी मित्रांनो, एवढी म्हणजे गॅरंटी दिला आणि त्या फर्स्ट टाइमला आपला चोपडा बैल बाजारला पहिले तुम्ही जोडी वगैरे देखू शकता. स्पेशल म्हणजे तेच ना बैलजोडीचा व्हिडिओ टाकणार आहे मी आज आपला चॅनलला माध्यमातून. देखू शकता तुम्ही, एक नंबर टॉप क्वालिटी बैलजोडी आहे. जोडी सर्व म्हणजे पूर्ण एकसारखी आहे, म्हणजे देखू शकता तुम्ही. लाईव्ह वगैरे व्हिडिओ चालू आहे आपल्या चॅनलला. थोडा हाकली संध्याकाळ बरं ट्रेलर.
एक नंबर क्वालिटी जोडी शेतकरी मित्रांनो, देखू शकता तुम्ही. आपला लाईव्ह वगैरे व्हिडिओ चालू होता. एक नंबर हा जोडी एकदम चांगली आहे बी. सर्व कामले चालू आहे का?
सर्व काम गॅरंटी.
असं आहे का? त्या बी आपल्याच आहेत का?
नाही, त्या नाही.
नाही का? फक्त
सर्व कामनी गॅरंटी दादा.
त्या बी आपलीच आहे का?
आहे बी आपली.
ये ना, काय रेट लावा दादा?
हिरा दादा सांगा ना 95.
सांगा ना 95 आहेत. देवाना काय रेट आहे मग? देवाना काय रेट आहे?
90,000.
90,000 देवाना. दातले कशी?
करदात आहेत दादा.
करदात आहेत का? दात दाखडा बरं ना. जोडी एकदम चांगली दिख राही, फुल करंटेड दिख राही म्हणजे. देखू शकता शेतकरी मित्र, धुळाना व्यापारी आहेत भाऊन त्या. सर्व कामनी गॅरंटी राहते डायरेक्ट.
करदात आहेत दादा.
हा ना, हा ना. सर्व जोड्या म्हणजे एकसारख्या आहेत डायरेक्ट, काही म्हणजे कुठेच काही खोड नाही आहे.
1 रुपया बी बेनो लेवानी तर आपण 8 दिन मागले पैसा.
8 दिन मागली पैसा म्हणजे जोडी, बैल जोडी म्हणजे डायरेक्ट उधार, डायरेक्ट 8 दिन.
बटी गॅरंटी, 8 दिन उधार.
सर्व, हा, सर्व कामले चालू आहे म्हणजे हे पण. देखू शकता शेतकरी मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटी जोडी आहे.
हे म्हणतात त्यातले.
कितला? 95 नाही ना सांगा ना?
95 सांगा ना, 91 ना देवा ना.
91 देवा ना.
सौदा मग आला तर समोर समोर सौदा मग तर काय बी कमी जास्ती होईल.
सौदा आणि आपला चॅनलला मधून तुम्ही समजेल, जर कोणी कॉन्टॅक्ट करा तुमले त्यातली जोडी देखा मागे.
सांगेल किंमत मग.
असं आहे का? तसं
चॅनल मार्फत असं 90, चॅनल मार्फत 85 ना दिसत.
तसं देखू शकता शेतकरी मित्रांनो, एवढा म्हणजे ऑफर दिला दान त्या ज्याला कोणी बैल जोडी वगैरे लागेल तर एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि एवढा कम रेटमा म्हणजे कोणीच देव नाही तुम्हाला आपला चोपडा बैल बाजारमा फर्स्ट टाइम म्हणजे त्या बी म्हणजे पहिले म्हणजे बेपारच येतेच ना बी, पण एवढा कमी रेटमा त्या दिरा तेच ना स्वतः ना म्हणजे खरेदी माल असतो. देखू शकता तुम्ही. कितला तीन जोड्या होतात ना आपल्या?
बटा नऊ बैल होतात दा, तीन दिन आता ते तीन सहा राहिले.
सहा राहिले का?
आता त्या
हा हा तसं शेतकरी मित्रांनो, देखू शकता तुम्ही पहिले ना बैल जोड्या वगैरे एकच नंबर क्वालिटी नाही होता आपला चोपडा बैल बाजारला. तसं म्हणजे मी तुम्हाला आपला चॅनलमधून तुम्ही बाकी जोड्यात माहिती गिर दिसू. राम राम हो दादा.
राम राम.
कुठला जातीने आपली बैलजोडी? मालवी आहे का? सर्व कामले चालू आहे का? असं आहे का? काय रेट लावाय ना?
70,000.
70,000 का? दातले कशी आहे?
ते मावी ना.
हा, ते करदात राहत का? दात दाखडा बरं एक मिनिट. फुल गरम आहे जोडी हा. सर्व कामले चालू आहे म्हणजे. देखू शकता शेतकरी मित्र तुम्ही. बरोबर. हिना दाखडा बरं.
कॅमेरा मारे युट्यूब देख.
तसंच शेतकरी मित्रांनो, आपला चॅनलला सबस्क्रायबर भेटी आहेत त्या काका त्या म्हणे तुमना व्हिडिओ देखतोस म्हणे आहे म्हणे. कसं वाटतंस काका आपला व्हिडिओ? चांगला आहेत का? आता का एकच मिनिट फक्त हिला हाकला बरं, हाकली सण दाखला बरं. देखू शकता शेतकरी मित्र, बैलजोडी एकदम फुल करंटेड आहे आणि गरम आहे डायरेक्ट.
आपण व्यापारीत का शेतकरी आहेत दादा? शेतकरी आहेत का? आपला घरनी बैलजोडी आहे म्हणजे?
हा, घरनी.
त्यांना बी व्यवहारमा कमी होईल, 70 सांगाना त्यांना. देखू शकता शेतकरी मित्रांनो. या बैलजोडीन काय रेट लावा?
आई जोडीने 80,000 रुपये किंमत दादा.
80,000 आहे, हा? असं आहे का? दातले कसे आहे?
करदात आहेत बैल.
करदात ते अभि, हा? सर्व कामले चालू आहे अभि.
हा.
गाडा वखर नांगर मारक्या बसन सर्व मालक तुम्ही?
सर्व गॅरंटी आहे बैलांनी.
सर्व गॅरंटी आहे. देखू शकता शेतकरी मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटी बैल जोडी म्हणजे. 80 सांगाना, त्यांना व्यवहारमा 100% कमी होणार आहे म्हणजे, हा? देखू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर टॉप क्वालिटी जोडी. नाव सांगा बरं तुमचं.
समाधान पाटील.
समाधान पाटील. चोपडानात का चुंचाळानात का?
चुंचाळाना.
मोबाईल नंबर द्या बरं.
9604.
9604.
9250.
9250.
89.
89. तुमले जर आता समजेले आपला कुठला चॅनलना सबस्क्रायबर शेतकरी जर फोन करा, दादा आमले बैलजोडी देखाले नाही, बैलजोडी लेनी, तर त्यांना म्हणजे व्यवहारमा कमी जास्त करी समजी टाकशात ना?
हा. हा.
तसंच देखू शकता शेतकरी मित्रांनो, आमने सामने भेटलेले आपण शेतकरीतले. तसं समज तसं म्हणजे त्यांना बैलजोड्यात मग म्हणजे 70,000, 80,000 रेट सांगाना आहे, त्यांना व्यवहारमा 100% कमी होणार आहे. देखू शकता तुम्ही, एकच नंबर टॉप क्वालिटी बैलजोडी म्हणजे तेच नाही वाले. तुम्ही हमेशा म्हणजे बैलजोडी चोपडा बैल बाजारला विकायला येतस का दादा?
नाही, नाही, आपण शेतकरीच आम्ही.
शेतकरी आहेत. असं आहे. देखू शकता शेतकरी मित्रांनो, एकच बांगो काका. दाखला ट्रेला दाखली सांगतेस ना थोडा.
आकल, आकल बाजार. हा.
कुठला जातीनी काका ही जोडी?
वेल, वेल.
वेल आहे का?
हो.
असं आहे का? सर्व कामले चालू आहे?
सर्व कामले चालू आहे.
गाडा वखर नांगर?
बिलकुल.
असं आहे का? सर्व मालक तुम्ही, मारक्या बसा ना पण?
सहा सहा दात येतं.
सहा सहा दात आहे का? दात दाखडा बरं भाऊ.
सांगाना 85 येतं. आणि देवाना 71 येतं.
सांगाना 85 आहेत, देवाना 71 आहेत.
हा.
असं आहे.
काही कमी जास्त होणार नाही.
71 मग काहीच कमी जास्त होणार नाही.
होणार नाही.
देखू शकता शेतकरी मित्र.
सहा सहा दात येतं.
हा, हा. जोडी तशी दिखी आणि पूर्ण एकसारखी आहे.
हा.
पूर्ण डायरेक्ट कामनी पण सर्व गॅरंटी दिखी आणि.
सर्व गॅरंटी.
बरोबर. ठीक आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. हाकली दाखडा देल थोडीशी. चालू शेतकरी मित्रांनो, आपला चॅनल माध्यमातून लाईव्ह वगैरे व्हिडिओ तुम्हाला या वेळेला एकदम टॉप क्वालिटी बैल जोड्या दाखवले तुम्ही आपला चॅनल ना थ्रू देखू शकता तुम्ही. कितला उतरेल काका? दोन, या दोनच आहेत का अजून दोन?
दोनच येतं, दोनच.
दोनच आहेत का? तसंच शेतकरी मित्र मी तुमले अजून म्हणजे या वेळेला एकदम फुल हायटेड आणि सर्व एकदम गॅरंटेड जोड्यात माहिती गिर देणार आहे आपला दोस्त यूट्यूब चॅनल777 माध्यमातून. देखू शकता तुम्ही, या जोडी पण एक नंबर टॉप क्वालिटी निघाली. भाऊ राम राम. राम राम हो भाऊ.
राम राम, राम राम.
कुठला आहेत भाऊ तुम्ही?
नरवाडा.
हा?
नरवाडा, नरवाडा.
नरवाडाना आहेत का? काय बैलजोडी विकायला आहेत का?
हा, बैल.
असं आहे का? कुठला जातीने आहे आपली बैलजोडी?
जात कोणती येणी वाली? गावठी, शेरा, मावेत?
मावे, मावे.
मावी आहे का? सर्व कामले चालू आहे का इबे?
हा.
असं आहे का? दातले कशी आहे? करदात आहे का? दात दाखडा बरं एक मिनिट. शेतकरी मित्रसोन, दात वगैरे देखू शकतोस तुम्ही. पांढरे शुभ्र जोडी एकदम, सर्व एकदम क्वालिटी बाज जोडी देखील आणि बरोबर आहे भाऊ, करदात. तीन दात दाखडा बरं बाजू. बरोबर, करदात आहे. असं का? काय किंमत ला येणी वाले? किंमत काय लाई? शेतकरी मित्रांनो, आपण विचारू त्यांना मालकले काय रेट लावा. भाऊ, काय रेट लावा जोडीना?
55,000.
55,000 आहेत का? व्यवहारमा कमी होईल 100%.
मग?
शेतकरी ऊन आता सर्व कामले चालू आहे पण डायरेक्ट का जिथं की यायले काही?
नाही.
नाही ना, सर्व कामले एकदम ओके चालू आहे. म्हणजे शेतकरी मित्र, व्यापारी मित्र, सर्व कामले एकदम जोडी चालू आहे. भाऊ, नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
भूषण संजय पाटील.
भूषण संजय पाटील. Mobile number?
9284.
9284.
83.
83.
0571.
0571. तसंच शेतकरी मित्र, बैल जोडी वगैरे ज्याला लागेल तर त्यांनी म्हणजे भाऊन त्यातल्या इकडे नक्की कॉन्टॅक्ट करा. एक नंबर टॉप क्वालिटी जोडी आहेत, तेच ना आपण म्हणजे सिंगल जोडी लय त्या. तसाच आपला व्हिडिओ ज्याला कोणाला आवडेल तर त्यांना लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरा.